श्री तोगटवीर शिक्षण प्रसारक मंडळ संचलित कैलासवासी सौ अ बी उदगिरी बालकमंदिर श्री बालक मंदिर कैलासवासी आ ह आब्बा प्राथमिक विद्यालय श्री चोडेश्वरी प्रशाला व श्री सोमवारपेठ गट्टी फंड यांच्या संयुक्त विद्यमाने शिक्षण संस्थेतील विद्यार्थ्यांच्या क्रीडा सप्ताह कार्यक्रमाचा उद्घाटन समारंभ संपन्न झाला श्री सोमवारपेठ गट्टी फंड यांच्या शतकोत्तरी सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त व श्री तोगटवीर शिक्षण प्रसारक मंडळाच्या संकुलातील सर्व शाखेतील विद्यार्थ्यांचा क्रीडा महोत्सव उद्घाटन समारंभ शिक्षण संस्था अध्यक्ष व कार्यक्रमाचे अध्यक्ष सुभाष चिलवेरी उद्घाटक म्हणून कबड्डी राज्यपंच सुभाष माने प्रमुख अतिथी श्री तोगटवीर क्षेत्रीय समाजाचे सचिव अनिल कंदी श्री गट्टी फंडचे अध्यक्ष मोहन पोसा फंड मानकरी रमेश गट्टी व सेक्रेटरी तुकाराम गट्टी पथपेढी संचालक अरविंद पुडूर यांच्या हस्ते प्रतिमा पूजन व क्रीडा ज्योत प्रज्वलित करून करण्यात आला प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष सुभाष चिलगरी यांच्या हस्ते सर्व मान्यवरांचा स्वागत व सत्कार करण्यात आले क्रीडा शपथ विश्वनाथ कंदीसर यांनी सर्व विद्यार्थ्यांसमेत घेतली प्रशालेच्या मुख्याध्यापिका सौ सव सविता यरजल यांनी आपले मनोगत व्यक्त केले कार्यक्रमाचे उद्घाटक राज्यस्तरीय कबड्डी राज्यपंच व स्वामी विवेकानंद प्रशालेचे क्रीडा शिक्षक सुभाष मानेसर यांनी विद्यार्थ्यांना उद्देशून बोलताना असे सांगितले की जीवनात यशस्वी होण्यासाठी क्रीडेचे खूप महत्त्व आहे मोबाईल बाजूला ठेवून एक तास तरी मैदानात उतरा असा संदेश त्यांनी मुलांना दिला श्री अरविंद पुडूर यांनी आपले मनोगत व्यक्त केले सुभाष शिलवरी यांनी अध्यक्षीय मनोगत व्यक्त केले प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका श्रीमती विद्या शिंपी मॅडम यांनी गुलाब पुष्प देऊन सर्वांचे आभार मानले याप्रसंगी शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष अमर उदगिरी सचिव श्रीधर चिंता सहसचिव सतीश पेरमाळ खजिनदार विलास चिंता सदस्य संतोष पुरुण संतोष उदगिरी नागेश अकीम व्यंकटेश रंगम मोहन गुर्रम प्रशांत पोसा चारही शाखेचे सर्व शिक्षक वृंद शिक्षकेतर कर्मचारी विद्यार्थी पालकवर्ग समाज बांधव उपस्थित होते कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व नियोजन श्री दिलीप फडतरेसर व आभार विश्वनाथ कंदी यांनी मानले त्यांच्या मनात देवाने ही कल्पना घालावी की आपण शिक्षण संस्थेबरोबर हा आनंदोत्सव का साजरा करू नये आणि त्यासाठी निवडलं तुम्ही इतर काही निवडू शकला असत पण क्रीडा महोत्सवासाठी तुम्ही उद्घाटनाला यायचं ठरवलं आणि मी माझा अवभाग्य समजतो की हा सुवर्ण योग आहे की तुम्ही इतके सगळे चांगले लोक एकत्र एका हकेला येतात आणि ते सगळे गुरुतुल्य लोक इथं उपस्थित आहेत